भाऊ पाटील यांच्या संकल्पनेतून आज आपण जे आरोग्य शिबिर लावलेलं आहे त्यामध्ये कोणकोणत्या तपासण्या केल्या जात आहेत?
आज काय आहे, पोलीस असतील किंवा महसूलचे कर्मचारी अधिकारी असतील यांना खूप मोठा ताण ताण प्रत्येकालाच निर्माण झालेला आहे. परंतु कुठेतरी आपण व्याधीमुक्त राहावं, तणावमुक्त राहावं याकरिता या आपले लोकप्रिय आमदार आदरणीय चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या संकल्पनेतून एक नवीन असा चांगला कार्यक्रम आपण आज muktainagar शहरामध्ये घेत आहोत. आणि मला वाटतं हा कार्यक्रम स बहुतेक शहराचा जिल्ह्यात, राज्यात पहिल्यांदा या ठिकाणी होत असेल, कारण कर्मचारी आणि अधिकारी यांचे एकाच वेळेस सर्व तपासण्या, वेगवेगळ्या तपासण्या या ठिकाणी आपण डॉक्टर परीक्षित बाविस्कर सर जे आहेत एम डी मेडिसिन त्यांच्या आरुश्री मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलतर्फे आपण या ठिकाणी करत आहोत. सोबतच या ठिकाणी आरोग्य विभागाचं काम पाहणारे श्री पवन भाऊ सोनवणे यांच्या सहकार्याने आपण या ठिकाणी आज हा चांगला कॅम्प घेतलेला आहे. आज सकाळपासनं पोलीस कर्मचारी अधिकारी असतील, महसूलचे कर्मचारी अधिकारी असतील यांनी स्वयंस्फूर्त येऊन या ठिकाणी तपासणीचा लाभ घेतलेला आहे. पोलीस निरीक्षक श्री मोहिते साहेब तसेच तहसीलदार साहेब यांनी सुद्धा या आरोग्य शिबिराचा लाभ घेतलेला आहे. कोणाला हृदयाचा अचानक त्रास उद्भवू नये हा डॉक्टर साहेबांचा हेतू असल्याने चांगला कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. आणि अनेकांना आपल्याला रक्तदाब, शुगर तप तपासल्यानंतर माहिती झालेलं आहे की मला किती मोठा त्रास असू शकतो किंवा मी काय केलं पाहिजे, म्हणून आजचा जो हा कार्यक्रम झालेला आहे खूप चांगला कार्यक्रम आदरणीय आमदार महोदयांनी महोदयांनी घेतलेला आहे आणि त्याचा लाभ या नागरिकांना झालेला आहे, अधिकाऱ्यांना पण झालेला आहे.
तर चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या संकल्पनेतून आपण जो स्तुत्य उपक्रम राबवलेला आहे त्याबद्दल काय सांगाल?
खऱ्या अर्थाने आज muktainagar विधानसभा मतदारसंघामध्ये जे आरोग्याचा महायज्ञ सुरू आहे त्यामध्ये माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांनी आम्हाला आदेश केला की तुम्ही शासकीय प-, इथले शासकीय कर्मचारी असतील त्यांच्यासाठी आपण काहीतरी करू शकतो. म्हणून आम्ही, आम्ही डॉक्टर परीक्षित बाविस्कर सर, आरुश्री हॉस्पिटलचे संचालक यांना ही माहिती दिली. तर डॉक्टर साहेबांनी आम्हाला सांगितलं की आपण cholesterol, B P, sugar, lipid profile अशा महत्त्वाच्या तपासण्या आपण प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या करू शकतो, जेणेकरून त्याला उद्याच्या दिवशी जो काही आजार उद्भवेल त्याच्यापासून तो सावधान होईल. म्हणून या तपासण्या आम्ही या ठिकाणी केलेल्या आहेत. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जो दिलेला संदेश आहे ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, तोच वसा माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील पुढे नेत आहे आणि खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी सर्वात जास्त तपासण्या झालेल्या आहे. तिथे तहसीलदार असतील, तहसीलदार साहेब असतील, माननीय पी आय साहेब असतील आणि स्वतः आमदार साहेबांनी इथे तपासणी करून घेतलेली आहे. शासकीय सर्व कर्मचाऱ्यांच्या तपासण्या झाल्यामुळे खऱ्या अर्थाने कार्यक्रम आज खूप छान पद्धतीने पार पडलेला आहे.